जो शासन निर्णय काढण्यात आला त्या निर्णयाचा आम्ही अभ्यास केलाय, कार्यकर्त्यांसोबत चर्चा केली अशी प्रतिनिधी Babanrao Taywade यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सरकारच्या GR मध्ये जे सांगण्यात आलंय त्यावरून आपण समाधान आहे. ओबीसी समाजाचं नुकसान झालेलं नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
बघा, हा 60% ओबीसी समाज आहे. जेवढे नेते, जेवढ्या व्यक्ती तेवढे समज असू शकतात. प्रत्येकाचा आपापला अभ्यास वेगवेगळा असू शकतो, शंका कुशंका असू शकतात. पण मी आतापर्यंत जो अभ्यास केला त्याच्यावरनं आम्ही जो निष्कर्ष काढलेला आहे की कुठलंही नुकसान झालेलं नाही. तरीसुद्धा आम्ही पुन्हा आज दिवसभर आणि संध्याकाळीसुद्धा विविध कायदेतज्ञांचा सल्ला घेणार आहोत आणि आमचं उपोषण सुरूच राहणार आहे. गरज पडली तर आम्ही सुद्धा न्यायालयामध्ये जाऊन आम्ही दाद मागू.
साखळी उपोषणासंदर्भातला अंतिम निर्णय किंवा आंदोलनाबद्दलचा अंतिम निर्णय केव्हापर्यंत होईल? कायदे तज्ञांची सल्ला घेतला.
नाही नाही नाही, हे बा दोन आहे, आमच्या 14 मागण्या आहेत. ही प्रमुख मागणी होती, यासोबत आणखी 13 मागण्या आहे. सरकारने आता त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचं उपोषण सोडवलं. आमच्याशी सुद्धा आमच्या सर्व मागण्यांवर सरकारने चर्चा करावी, त्याच्यावरती तोडगा काढावा आणि त्या तोडग्यातनं जर आम्ही समाधान झालं तर आम्ही आमचं उपोषण मागे घेऊ, अन्यथा आमचं हे जे आंदोलन आहे, साखळी उपोषण आहे, हे सरकारशी चर्चा होईपर्यंत आणि त्याच्यावर आमचं समाधान होईपर्यंत सुरू राहणार आहे. त्या मताचा नाही. GR मध्ये काय दिलेलं आहे याचं स्पष्ट वाचन झालं पाहिजे आणि परफेक्ट शंका नाही, परफेक्ट सांगा ना की इथे आमचं नुकसान होते. शंका कशाला व्यक्त करायचं? मी आधीच सांगितलं की 60% ओबीसी आहे. प्रत्येक एक बा आमच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक परिभाषा आहे की जेव्हा 6 अकॅडमिशियन एकत्र बसतात तेव्हा तिथे 7 मतं असतात, 6 मतं कधीच नसतात. तसंच इथे आहे ना की जेवढे नेते एकत्र बसतील तेवढे आपसामध्ये वेगवेगळे भिन्न भिन्न मतभेद असू शकतात, मतभिन्नता असू शकते, पण शेवटी त्याचं कन्क्लुजन काय याच्यावरती आपल्याला विचार करावा लागतो. आम्ही सुद्धा तज्ज्ञांशी चर्चा केली, आमच्याकडे सुद्धा चांगल्या प्रकारचे तज्ज्ञ आहेत, त्यांच्यामध्ये याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं नुकसान म्हणजे गैरमार्गाने लोक ओबीसीमध्ये म्हणजे कुणबी म्हणून येतील असा कुठेही या ठिकाणी उल्लेख केलेला नाही.
वळूयात पुढच्या बातमीकडे.